धुळे तालुक्यातील धमाणे गावातील सुप्रसिद्ध संत देवगिरी महाराज यात्रोत्सव निमित्त विविध कार्यक्रम. धुळे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध धमाणे गावातील संत देवगिरी महाराज यात्रा उत्सवाला आज सुरुवात झाली आहे. सकाळी पालखी मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. आज रात्री सालाबादाप्रमाणे मंदिर परिसरात हरिभक्तपरायण वाल्मिक महाराज ब्राह्मण वेलकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होईल. दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम संपूर्ण धमाणे ग्रामस्थ यांच्याकडून राबवला जातो.
आज आमच्या गावात संत रेवागिरी बाबा यांच्या सोहळ्यानिमित्त यात्रेचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यानिमित्ताने गावात पालखीची मिरवणूक होते. सालाबादाप्रमाणे पालखी मिरवणूक, नंतर रात्री कीर्तनाचा कार्यक्रम, हरिभक्तपरायण वाल्मिक महाराज ब्राह्मण वेलकर यांचं कीर्तन होणार आहे. तरी भाविकांनी त्याचा अवश्य लाभ घ्यावा. दरवर्षीप्रमाणे किंवा सालाबादाप्रमाणे हा उत्सव आम्ही नेहमी करत असतो आणि या उत्सवानंतर पालखीनंतर कीर्तन होतं, कीर्तननंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि अशी या यात्रेची सांगता होते. आणि दरवर्षाचा हा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही भाविकांना एकच विनंती करतो की संत रेवागिरी बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने या गावामध्ये मंत्र हा जप केला जातो आणि मंत्राद्वारे सर्पदंश, विषबाधा आणि असे अनेक रोग बरे होतात आणि त्या निमित्ताने भाविक या गावामध्ये येतात आणि खरंच बरे होऊन जातात. रक्षेच्या सहाय्याने हा मंत्र दिला जातो आणि हा सोहळा आम्ही नेहमी करत असतो.
कानबाई विसर्जनादरम्यान पांझरा नदीत वाहून गेलेल्या भाविकाचा मृतदेह अखेर सापडला. कानबाई मातेच्या विसर्जनावेळी पांझरा नदीच्या पाण्याच्या प्रचंड प्रवाहात वाहून गेलेला राजेंद्र पंडित नेरकर वय 62 यांचा मृतदेह अखेर मंगळवारी सकाळी सापडला आहे. सोमवारी सायंकाळी पंचवटीजवळ कानबाई मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी गेले असता पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने राजेंद्र नेरकरचा तोल जाऊन ते नदीत वाहून गेले होते. घटनेची माहिती मिळताच महापालिकेचे अग्निशमन दल आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाने तातडीने शोधकार्य सुरू केले होते. अंधारामुळे रात्री शोध मोहीम थांबवण्यात आली होती. आज मंगळवारी सकाळी 8 वाजता पुन्हा शोधकार्य सुरू करण्यात आले असता पथकाला नेरकर यांचा मृतदेह आढळून आलाय. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला असून यावेळी परिसरात नातेवाईक व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या हृदयद्रावक घटनेमुळे नेरकर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीच्या वाढलेल्या पाणी पातळीमुळे सावधगिरी बाळगण्याचे आवाहन पुन्हा एकदा केले आहे.
होळनांथे येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित. प्रांत अधिकारी व तहसीलदार साहेबांनी दिली विविध शासकीय योजनांची माहिती. सातबारा, कास्ट सर्टिफिकेट, ई रेशन कार्डचे वाटप. होळनांथे येथील HTM विद्यालयाच्या प्रांगणात होळनांथे मंडळ अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर संपन्न. प्रांत अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी शरद मांडलिक यांच्या अध्यक्षतेखाली सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विविध शासकीय कार्यक्रमांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला होळनांथे येथील महसूल अधिकारी जयेश साळुंके यांनी विविध शासकीय योजनांसह शिबिराचा उद्देश समजावून सांगितला. यावेळी तहसीलदार महेंद्र माळी, शिरपूर मार्केट कमिटीचे सभापती KD Patil, प्राध्यापक संजय पाटील यांनी मार्गदर्शन केले. ई सेवा केंद्र चालक बट्टेसिंग राजपूत यांनी ऑनलाईन योजना संदर्भात माहिती दिली. यावेळी मंडळ अधिकारी वैशाली गिरासे, शिरपूर मार्केट कमिटीचे संचालक मिलिंद पाटील, पंचायत समिती सदस्य जितेंद्रसिंग राजपूत, पिंपळे सरपंच पन्नालाल बंजारा, घोडसगाव उपसरपंच पितांबर धनगर, होळगावच्या सरपंच सखुबाई वैसाणे, नांथे उपसरपंच प्रदीप राजपूत, भावेर सरपंच रफिक मौले, जापुरी सरपंच दिगंबर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकातील ताडी दुकान, आमलेट पाव दुकाने व इतर अतिक्रमण काढण्याबाबत निवेदन देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज व आंबेडकरी समाज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारे सुजाण नागरिकांच्या वतीने हे निवेदन देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा पूर्णाकृती पुतळा आपल्या अमळनेर शहरात असून तमाम आंबेडकरी जनता व त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या नागरिकांसाठी ते भूषणावह बाब आहे. परंतु आजच्या घडीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सर्व ठिकाणी अतिक्रमणाचे साम्राज्य पसरलेले आहे. त्या ठिकाणी ताडी दुकान, आमलेट पावची दुकान, उघड्यावर तळणारी मटण विक्रीची दुकाने तसेच यांनी हा परिसर पूर्णपणे अतिक्रमणाने व्यापलेला आहे. तसेच पुतळ्याच्या मागील भागात पूर्णपणे भंगार व्यावसायिकांनी 100% रस्ता भंगार दुकानांसाठी अतिक्रमित म्हणून वापरात घेतलेला आहे. त्यामुळे पुतळ्याचे पावित्र्य राखण्यासाठी सदरच्या भागातील सर्व अतिक्रमित दुकाने तातडीने काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चौक अतिक्रमणमुक्त करावा अशी आपणास नम्र विनंती. असे न घडल्यास तमाम आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरेल व याबाबत होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी अशी विनंती देखील करण्यात आली आहे.